लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. और और हा. पाऊस येत आहे बघा आमच्या इकडं आता आणि चल रे. हट. र. हा. हट. चल. हा. हट. नदी तर खूप भरून चालली आहे बघा, तरी पण पाऊस भरपूर येत आहे आमच्या इकडं. काय करावं सांगता बस. तुम्हाला आवाज येत असेल इतका पाऊस येत आहे. मी मोबाईल का छत्रीच्या आतमध्ये धरलेला आहे, म्हणजे पाऊस येत आहे मोठा खूप. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. मोबाईल हे छत्रीमधून धरलेला आहे बघा, छत्रीच्या आतमध्ये आहे बघा, किती जवळून धरलेला आहे. लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सुस्वागतम स्वागतम. बैलाचं पोट भरणं गेलंय, स्वागतम. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. हाय बोला. साइड हाय हाय हाय. पाऊस भरपूर येत आहे इकडं आमच्या इकडं, म्हणून छत्री बघा मी मोबाईलच्या असं आतमध्ये धरलेलं आहे. आवाज गर्जना चालू है. लाइव में स्वागत है सभी का आपका. बोलिए, आपके यहाँ बारिश है या नहीं, कमेंट कर कर बोलिए. हाय साइड है हाय. हो देखिए हमें पहचानिए, देखिए हमें पहचानिए. अरे बेटा अरे हाँ, लाइव में आपका सभी का स्वागत है और लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. आपकी यहाँ बारिश हो रही है नहीं बताइए. हमारे यहाँ तो बारिश हो रही है. लाइक किए, लाइक करने के लिए धन्यवाद. कमेंट कीजिए. लाइव में आपका सभी का स्वागत है दिल से. कमेंट कीजिए, कमेंट. उधर पड़ रही है बारिश. हमारी नदी को पानी बहुत आया है, भर भर के जा रही है नदी, भर भर के, ऐसा भर भर के धड़म धड़ुम कर रही है. हाय, पाऊस भरपूर येत आहे बघा आमच्या इकडे. भाऊ, तुमच्याकडे येतोय का पाऊस सांगा कमेंट करून. पाऊस भरपूर येते आमच्या इकडं पण. आमची तर नदी भरभरून चाललेली आहे असं. आणि बघा गरजायचा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का नाही? असा आवाज गरजवाला आहे बघा, घडम धडूम धडम धडूम. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या. बघा मी मोबाईल छत्रीमध्ये धरलोय. तुमच्या इकडं पण भरपूर आहे का भाऊ? बाप रे.
चला, पाऊस बंद झालाय थोडं. छत्री उघडू, छत्री उघडून बघू आपण लाईव्ह थोडं. लाईव्ह बघा. छत्री बघा, छत्री भिजली आहे बघा पूर्ण का. आणि बैलच चरत आहेत. काय करावं, इकडं ह्या शेतामध्ये चारा नाही, इकडं डोंगरामध्ये चारण्यासाठी. तिकडं आहे, पण तिकडं नदी येत आहे वाटामध्ये, म्हणून जाता येतच नाही. भरपूर पाणी येत आहे नदीला, म्हणून जात नाही बा तिकडं. भावांनो, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बोला, बघा बघा, असं नदी तर एवढं भरून चाललंय, तुम्ही बघितलं तर परेशान होता. बापरे म्हणता, एवढं भरून चाललंय. नदी इथेच आहे आमच्या इकडं खाली बाजूला. लय रिक्स आहे नदीकडे जाण्याचं. किती शंभर फुटाचा अंतर आहे बघा गावापासून ते नदीचं. एवढ्या जवळ नदी आहे. शंभर फूट म्हणलं का लांब झालं का सांगा. पाणी लगेच येतं. भरपूर पाणी येत आहे नदीला, भरपूर पाणी. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. खणखणीत धनाधन. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कुठे गेले? लाईक करा पटापट पटापट. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. जेवण झाले का सांगा दुपारचे. आम्ही जेवण करून आलो उशिरानं थोडं. लाईव्हला लाईक करून घ्या. सीसीवर असेल तर कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अरे बडा हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं.
बघितलं का? नड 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 गस हडी निंद नडा. खूप मोठा गर्जना करत आहे बा पाऊस. काय करते काय खबर. पावसाचं नेम चुकला आहे बघा. खूप मोठा पाऊस येत आहे. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. पटापट कमेंट करा लाईव्हमध्ये छान छान. स्वागत आहे तुमचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करून घ्या पटापट. लाईव्हला लाईक करून घ्या पटापट. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या खनाखन पटापट. अरे वीज पाण्याचा आवाज बघा कसला येतोय बघा. ओ भावांनो, सर्वांना ऐका, खूप मोठा पाऊस येतोय. अरे बाबा, पाऊस आहे का भला? लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला, मोबाईल चांगला व्यवस्थित पकडतो, गडबड झाली. माशा मच्छर खूप चावत आहेत. इथं पावसाचं मोसम रेडी झाल्याबद्दल. आज आमच्या इकडे पाऊस थोडंसं कमी आला आणि रात्री इतका भरपूर पडलाय पाऊस, सांगता बास. लय म्हणजे लय पाऊस पडला बघा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टन टन. हजार पाचशे शंभर दोनशे असं येत नाही बघा माणसं वर. का बर म्हणतो काय की बघा. लाईव्ह मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत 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 आणि पावसाचं पण स्वागत लाईव्ह मध्ये आमच्या, लाईव्ह मध्ये आमच्या, लाईव्ह मध्ये आमच्या. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करून घ्या मस्तपैकी. चला बाबा, बंद करू. काय लाईव्ह मध्ये माणसंच येत नाहीत, काय करायचं.